जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण मांडवादारी हे एक नवीन सॉन्ग निघलेलं आहे. आज आपण या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. म्हणजे मांडवादारी स्वप्न पूर्ण करेल अशा प्रकारे एक सॉन्ग आहे. त्या सॉन्गवर आपण आज व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरत असतो ते सर्व मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला असतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बीटमार्क पोर्ट लिंक आणि अनसेकेबल पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्यात जर प्रॉब्लेम आला तर आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनल सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलचे नाव वरती स्क्रीनवर पाहायला असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपले चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, तसेच नवीन बॅनर एडिटिंग सुद्धा शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा एकदम पे व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रिय पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
रूप चंद्राची जरा सांगा मला, थांबवा तिला, सारी नका बघू दुसऱ्या पोरी. पुरे.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
पहिले मित्रांनो आपल्या व्हिडिओचं डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बिटमार्क पोर्ट लिंक पाहायला मिळेल, तिथून तिथे इम्पोर्ट करून घ्या.
अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट मारने जाना है.
इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर ते स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर आपले ते ओपन करून घ्यायचे. मी ओपन केल्यानंतर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला काही इथे वेदिकाचे काही फोटो दिलेले आहे, ते प्लसवर क्लिक करून आपलं ते ॲड करायचे आहे. वरती तीन डॉट उघडून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे. तुम्ही दुसरे फोटोसुद्धा ॲड करू शकता. या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. परत प्लसवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला दुसरा फोटो आपल्याला परत घेऊन घ्यायचा आहे. वर तीन डॉट करून फिल कॉम्पिटिशन यावर क्लिक करायचं आहे. या तीरवर क्लिक समोरचा भाग कट करायचा आहे. पण मित्रांनो आपण हे दोन फोटो अशा प्रकारे फुल स्क्रीनमध्ये ॲड केलेले आहेत. याच्या अगोदर आपल्याला काय करायचं, स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे. कोणताही फोटो आपल्या बॅकग्राऊंडसाठी इथे घेऊन घ्यायचा आहे. मित्रांनो बॅकग्राऊंडसाठी मी हा एक फोटो घेतो. वरती तीन डॉट फिल कॉम्पिटिशन यावर क्लिक करायचे आहे आणि हा जो फोटो आहे ते मित्रांनो आपल्या इथे मोठा तुम्हाला फोटो पाहायमध्ये इथपर्यंत वाढून घ्यायचे, म्हणजे डबल बीट मार्कपर्यंत सव्वीस पॉईंट आठ सेकंदापर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपलं हे जे आपण बॅकग्राऊंडला फोटो घेतलेला आहे हा आपल्या या दोन फोटोच्या खाली इथे घेऊन घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे हे दोन फोटो आपण फुल स्क्रीनमध्ये ॲड केलेले आहे. तर अशाच प्रकारे शेवटपर्यंत सर्व फोटो फुल स्क्रीनमध्ये ॲड करत जायचे शेवटपर्यंत. तर मित्रांनो मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो.
बघा मित्रांनो, अशा बघा फुल स्क्रीनमध्ये आपण सर्व फोटो ॲड करायचे आहे. त्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचं, इथून चौकोनी शेप घ्यायचं, वरती तीन डॉट करून फिल कॉम्पिशन घ्यायचं आणि स्ट्रेच कॉम्पिशन एरियावर क्लिक करायचे, बॉर्डर शॅडोवर क्लिक करून स्ट्रोक अँड क्लिक करून कलर आपल्या इथे व्हाईट घ्यायचं, म्हणजे ते आपल्याला बॉर्डर ॲड करायचे आहे. त्यानंतर त्याची जी लेंथ आहे आपल्याला ते सात किंवा आठपर्यंत वाढवून घ्यायची, मी आठपर्यंत वाढवलेली आहे. त्यानंतर कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शनवर क्लिक करायचे, ब्लॅक कलर आपल्याला सेंटरला घ्यायचा खालच्या साईडला आणि व्हाईट कलर आपल्याला इथे या सेंटरला घ्यायचं, म्हणजे अशा प्रकारे शॉर्ट पेंच आपल्याला इथे तयार करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे इथे पाया म्हणून जाईल. त्यानंतर आपल्याला इथे व्हाईट कलरवर क्लिक करायचे, या कलरच्या ऑप्शनवर क्लिक करून कलर पूर्ण इरेज करून घ्यायचा आणि बरोबर क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर ब्लॅक कलर आपल्याला थोडं वरती घ्यायचे, म्हणजे अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर आपल्या पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, पूर्ण शेवटी आल्यानंतर थोडी बॅक घेऊन ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे, स्वप्न म्हणून मी तुम्हाला एक टिक्स दिलेली आहे ती घ्यायची, मोहन ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे खालच्या साईडला इथे ॲड करून घ्यायचे. ते ॲड केल्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडी बॅक घ्यायचे, ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. परत मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि तुम्ही ज्या फोल्डरमध्ये तुमच्या चॅनलचा जे लोगो ठेवले असेल ते लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो तयार केलेला आहे एकदम साध्या सोप्या स्टेपमध्ये, ते मी इथे लगेच ॲड करून घेतो. बघा अशा प्रकारे इथे पाय म्हणून प्लसवर क्लिक करून इथे ॲड करायचं आहे, मोड ट्रान्सफर क्लिक करून झूमवर क्लिक करून साईज आपल्याला इथे कमी करायची आहे, ऑप्शन क्लिक करून कोणत्या ठिकाणी आपला लोगो ॲड करायचा आहे. बघा मी या ठिकाणी इथे ॲड केलेला आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, शेवटी नंतर थोडी बॅग घेऊन या ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आपण व्यवस्थित मटेरियल सेव्ह केलेलं आहे. फक्त आता सेक इफेक्ट ॲड करायचा राहिलेला आहे, त्यासाठी आपल्याला ते बॅग घ्यायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर लिंक पाहून त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे पाच फोटो इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे, त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट आपल्याला ते क्लिक करून घ्यायचे आणि ते बॅग घेऊन जायचे. परत मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे आणि हा दोन नंबरचा जो फोटो तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे, दोन नंबरचा फोटो क्लिक करायचे, इफेक्ट करून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे, त्याच्यासमोरचा फोटो सोडायचा आहे, परत त्याच्यासमोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो इथून समोर आपल्याला एक फोटो सोडून हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचा आहे. हा इथे तुम्हाला हा जो मोठा फोटो पाहायला मिळेल तिथपर्यंत हा मोठा फोटो आपल्याला सोडून द्यायचा आहे, ते मागच्या सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा, सर्व म्हणजे एक फोटो सोडून. त्यानंतर ते बॅग घ्यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि दोन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर आपल्या ते बॅग यायचे, परत मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे आहे. बिटमार्कमध्ये गेल्यानंतर स्टार्टला जो फोटो पाहायला आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. ते पेस्ट केल्यानंतर समोरच्या फोटोला पण इफेक्ट पेस्ट केलेला आहे, परत त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे अशा प्रकारे. तर मित्रांनो इथून समोर आपल्याला सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करायचं, जे तुम्हाला एक फोटो सोडून सांगितला होता त्या सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे या डबल बिटमार्कपर्यंत. फक्त हा मोठा फोटो आपल्याला इथे सोडून द्यायचा आहे. त्यानंतर बॅग घ्यायचं, परत सेक इफेक्टमध्ये जायचं आहे आणि तीन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे. तीन नंबरच्या फोटोचे इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्याला ते बॅग घ्यायचे, परत बिटमार्कमध्ये जायचे आणि जो मोठा फोटो तुम्हाला मी ते सोडा सांगितलं होता त्या मोठ्या फोटोला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा. बघा हा मोठा फोटो आहे त्याला क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर ते बॅग घ्यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि चार नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. बघा चार नंबरच्या फोटोचा इफेक्ट मी ते कॉपी केलेला आहे. त्यानंतर इथे बॅग घ्यायचे, परत बिटमार्कमध्ये जायचे. बिटमार्कमध्ये गेल्यानंतर समोर डबल बिटमार्कपर्यंत येऊन जायचे, जे मोठा साईजचा फोटो आहे तिथपर्यंत आपल्याला ते येऊन जायचे आहे. तिथपर्यंत आल्यानंतर याच्यासमोर तुम्हाला ही डबल बिटमार्क पाहायला मिळत आहे, ते डबल बिटमार्कच्या समोरच्या एकाच फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. परत समोर तुम्हाला एक डबल बिटमार्क पाहायला मिळेल, त्याच्या समोरच्या एकाच फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे.
त्यानंतर ते बॅक घ्यायचे आहे, सेक इफेक्टमध्ये जायचे आणि शेवटच्या फोटो जो इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. ते कॉपी केल्यानंतर मित्रांनो आपल्याला ते बॅक घेऊन जायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे आहे आणि समोर यायचे. समोर तुम्हाला डबल बिटमार्कच्या समोर मी तुम्हाला एक इफेक्ट दिलेला होता, त्याच्या इफेक्ट इथे पेस्ट केलेला आहे. त्याच्यासमोरच्या एका फोटोला इफेक्ट पेस्ट करून आपल्याला असं घ्यायचं आहे. म्हणजे इथून समोर जे जे फोटो राहिलेले आहे ते सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे मी ते तीन फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला आहे. तर अशाच प्रकारे समोरचे तुम्हाला ते तीन फोटो पाहायला मिळेल, तर याला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा. बघा अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं आहे. ते पेस्ट केल्यानंतर आपण जे बॅकग्राऊंडसाठी फोटो घेतलेला आहे तिथपर्यंत येऊन जायचे आणि जे बॅकग्राऊंडचा फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे प्रोसिडरवर क्लिक करायचे. प्रोसिडरवर क्लिक केल्यानंतर सिम्पल स्टार फिल्टर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचे आहे आणि फ्लाय फॉरवर्डवर आपल्याला इथे क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर इथे बॅक येऊन जायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचे आहे आणि आपल्याला कलर अँड लाईटवर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक्सपोजर गा गामा हा ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचे आहे आणि त्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला थोडे समोर आल्यानंतर आपल्याला इथे एक्सपोजर जे आहे ते आपल्याला ते कमी करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे मी ते कमी करत आहे. ते कमी केल्यानंतर म्हणजे आपल्याला एक पॉईंट पन्नासमध्ये तो ठेवू शकता, मायनस एक पॉईंटमध्ये. त्यानंतर मित्रांनो गामा आहे, ते गामा थोडा कमी करायचा आहे अशा प्रकारे. ते कमी केल्यानंतर परत तिथे बॅग यायचे, बॅग आल्यानंतर परत इफेक्टमध्ये जायचे, ॲड इफेक्टमध्ये जायचे आहे, परत प्रोसिडरमध्ये जायचे आणि तुम्हाला स्टाईल फील्डवर क्लिक करायचे आणि इथे फ्लाय राईटवर आपल्याला ते क्लिक करून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला ते पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपले जे सर्व इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला पूर्ण व्हिडिओ तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचे आहे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपले चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.